नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ESI 2017. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य निर्मिती सोहळ्याने उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? 1 यशवंतराव चव्हाण, 2 बाळासाहेब खेर, 3 धनंजयराव गाडगीळ, 4 विठ्ठलराव गाडगीळ. तर या PYQचं उत्तर होणार 3 धनंजयराव गाडगीळ. पुढील PYQ ASO 2013. संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? ए मुंबई व पुणे, बी मुंबई, सी मराठवाडा, डी बेळगाव. पर्यायी उत्तरे: 1 ए फक्त, 2 बी फक्त, 3 बी आणि सी फक्त, 4 डी फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 2 बी फक्त, मुंबई. पुढील PYQ combine B 2018. Operation polo हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? 1 जुनागड, 2 हैदराबाद, 3 काश्मीर, 4 लिमडी. तर या PYQचं उत्तर होणार 2 हैदराबाद. पुढील PYQ संयुक्त ब 2017. टाटा हायड्रोलिक पॉवर कंपनीची स्थापना कोणी केली? 1 दोराबजी टाटा, 2 जमशेदजी टाटा, 3 रतन टाटा, 4 वीरजीत टाटा. तर या PYQचं उत्तर होणार 1 दोराबजी टाटा. पुढील PYQ ESI 2017. महाराष्ट्रातील सहकारी खरेदी विक्री संस्था रिकामी जागा नावाने ओळखल्या जातात. 1 सहकारी विपणन संस्था, 2 जिल्हा सहकारी विपणन संघ, 3 राज्य सहकारी विपणन संघ, 4 विपणन संघ. तर या PYQचं उत्तर होणार 4 विपणन संघ. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.